दररोज त्याच त्या मसाल्याच्या भाज्या खाऊन कंटाळा आलाय? हॉटेलमध्ये न जाता घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त रेस्टॉरंट स्टाईल पनीर लबाबदार कसं बनवायचं ते आज आपण इथे पाहणार आहोत. नमस्कार, मी रुपाली तुमचं Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये मनापासून स्वागत करत आहे. ही रेसिपी आपण तीन स्टेप्समध्ये बनवूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं पॅनमध्ये मी घेत आहे दोन टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की यामध्ये घेतलं आहे एक टीस्पून जिरं, त्याचसोबत नऊ दहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं. दोन मीडियम साईजचे कांदे मी उभे चिरून घेतले आहे. तो चिरलेला कांदा मी यामध्ये घालत आहे. दोन हिरवी मिरची चिरून यामध्ये घातली आहे. तीन ते चार हिरवी विलायची, एक इंच दालचिनी आणि दोन तमालपत्र यामध्ये घातलं आहे. एकत्र आपण हे मिक्स करून घेऊयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण हे परतून घ्यायचं आहे. तीन मीडियम साईजचे टोमॅटो मी चिरून घेतले आहेत. कांदा परतत आला की त्यामध्ये आपण चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो पटकन शिजावा म्हणून आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठही घालणार आहोत. त्याचसोबत एक tablespoon red chilli powder आणि पाव चमचा हळद, दहा ते बारा काजू आपण ह्यामध्ये घालायचे आहेत आणि त्याचसोबत दोन टेबलस्पून मगज मी ह्यामध्ये घालत आहे. आपण आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण तीन ते चार वाळलेली कश्मीरी लाल मिरची वापरणार आहोत आणि त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर देठासकट इथं मी यामध्ये घालत आहे. पुन्हा आपण एकत्र हे मिक्स करून घेऊयात. आता इथं आपल्याला हे सर्व एकत्र छान असं शिजवून घ्यायचं आहे. पॅनच्या बुडाला हा मसाला लागू नये म्हणून यामध्ये एक कपभर गरम पाणी मी यामध्ये घालत आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकत्र हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता यावर झाकण ठेवूयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हलवत गॅसच्या मीडियम फ्लेमवर एक दहा ते पंधरा मिनिट आपल्याला याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. एकदा शिजलं की सगळ्यात शेवटी यामध्ये घातलेलं तमालपत्र आणि दालचिनी आपण काढून घेणार आहोत. गॅस बंद करायचा आणि हे पूर्ण असं थंड होऊ द्यायचं. तर पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये जसं लागेल तसं पाणी घालून अगदी बारीकसर इथं मी असं वाटून घेतलं आहे. तर तुम्ही पाहताय कलर आणि टेक्स्चर कसं आलंय ते. तर पनीर लबाबदारसाठी लागणारं वाटण इथं आपलं तयार आहे. सेकंड स्टेपमध्ये इथं आपण पनीर क्यूब्स शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलं आहे. कट केलेले पनीर क्यूब्स आपण तेलामध्ये सोडूयात. यावरती घालूयात अगदी पाव चमचा हळद, half teaspoon red chilli powder आणि चवीपुरतं मीठ. आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण हे पनीर पॅनमध्ये छान टॉस करत मस्त शॅलो फ्राय करून घेऊयात. पनीर शॅलो फ्राय केल्याने त्याचा शेप छान असा इंटॅक्ट राहतो.
तर इथे विकतचं पनीर न आणता घरच्या घरीच दोन लिटर दुधाचं इथं मी हे पनीर बनवून घेतलं होतं. तर वजनाने अर्धा किलो असं हे पनीर भरलं होतं. तर दोन बॅचेसमध्ये आपण हे पनीर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर इथं हे मस्त असं शॅलो फ्राय करून घेतलं आहे. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि असंच राहिलेलं पनीर आपण शॅलो फ्राय करूयात. लास्ट स्टेपमध्ये आपण मस्त कांदा टोमॅटोची फोडणी देत भाजी बनवून घेऊयात. तर इथं कढईमध्ये मी घेतलं आहे दोन टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की घालूयात एक टीस्पून जिरं. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, तो चिरलेला कांदा आपण घालूयात. तेलामध्ये छान असा परतून घेऊयात. त्याचसोबत दोन हिरवी मिरची चिरून मी यामध्ये घातली आहे. कांद्यासोबत आपण ती एकत्र अशी परतून घेणार आहोत. आलं आणि लसूण मी एकत्र खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे. कांदा परतून झाला की यामध्ये आपण एक टेबलस्पून ठेचलेलं आलं लसूण यामध्ये घालणार आहोत आणि कांद्यासोबत एकत्र ते परतून घ्यायचं आहे. आलं लसणाचा कच्चेपणा जास्तोपर्यंत पुढे एक दोन तीन मिनिट आपण छान ह्याला परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण गॅस बारीक करूयात आणि यामध्ये काही मसाले घालूयात. तर पाव चमचा हळद, छोटा चमचा रेड चिली पावडर आणि एक टीस्पून धने पावडर एकत्र आपण हे मिक्स करून घेऊयात. आता मसाला छान मिळून येण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालूयात. गरम पाणी घातल्याने मसाला तर छान एकत्र मिक्स होतो, पण तो कढईच्या बुडाला लागतही नाही आणि करपतही नाही. आता पुढे एक दोन मिनिट आपण छान हे एकत्र परतून घेऊयात. दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, ते मी यामध्ये घातले आहेत. यावरती घालूयात चवीपुरतं मीठ. आपण आता हे एकत्र हलवून घेऊयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर हा कांदा टोमॅटो एकत्र छान असा परतून घेऊयात. घातलेला टोमॅटो आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आता बारीक चॉप केलेली ढोबळी मिरची मी घातली आहे. आपण आता ती एकत्र मिक्स करत पुढे एक दोन मिनिटांसाठी छान अशी परतून घेऊयात. यामध्ये आता सगळ्यात पहिल्यांदा जे आपण ग्रेव्हीसाठी वाटण बनवलं होतं ते आपण यामध्ये अशा पद्धतीने गाळून घालणार आहोत. एक गोष्ट लक्षात असावी, या भाजीसाठी आपण हिरवी मिरची आणि रेड चिली पावडर दोन्ही अशी यूज केली आहे. तर हिरवी मिरचीच्या तिखटानुसार रेड चिली पावडर यामध्ये प्रमाणात घालायची, नाहीतर मग भाजी तिखट होण्याचे चान्सेस आहेत. वाटण घातल्यावर पुढे एक दोन तीन मिनिटांसाठी आपण हे सतत असं व्यवस्थित एकत्र हलवून घेऊयात. थोडीशी ग्रेव्ही टेस्ट करत चवीनुसार मीठ मी यामध्ये ॲडजस्ट केलं आहे. एकत्र असं व्यवस्थित ह्याला असं हलवून घेतलं आहे. सगळ्यात शेवटी आपण आता यामध्ये शॅलो फ्राय केलेले पनीर क्यूब्स घालूयात. त्याचसोबत दोन बटर क्यूब्स मी यामध्ये घालत आहे. थोडंसं पनीर मी साईडला ठेवलं होतं, तर ते पनीर आपण आता यामध्ये किसून घालूयात. असं पनीर किसून घातल्याने भाजीची चव आणखीन छान लागते. नंतर यामध्ये आपण रोस्टेड कसुरी मेथी आणि चिमूटभर गरम मसाला घालूयात. आपण आता हे सर्व एकत्र अगदी हलक्या हाताने छान असं मिक्स करून घेऊयात. तर अशा पद्धतीने मस्त creamy semi thick super delicious restaurant style paneer Lababdar bhaji इथं तयार आहे. टेस्टला म्हणाल तर मीडियम स्पायसी आणि अप्रतिम चवीला अशी ही झाली होती. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर अशा पद्धतीने पनीर लबाबदार तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा. सर्व करताना मी यावर थोडीशी क्रीम, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पनीर किसून घातलं होतं.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.